हॅलो ऑल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे जे falafel आहेत, जी मिडल ईस्टची रेसिपी आहे ती कशी करायची. नावाला जितके अवघड असले तरी करायला ते तितकेच सोपे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मग चला स्टार्ट करूयात व्हिडिओला. तर सर्वात पहिले मी ते ओव्हरनाईट भिजवलेले जे चणे होते, म्हणजेच आपले जे छोले आहेत ते इथे घेणार आहे. तर जवळपास 2 कप मी इथे मेजरमेंटनुसार हे जे चणे आहेत ते घेऊन घेतलेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि तो असा थोडासा जाडसर चिरला तरी चालेल. त्यानंतर मी इथे एक हिरवी मिरची घेतली आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण चण्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर मी इथे घेतलं आहे 7 ते 8 लसणाच्या कळ्या, सोबतच चवीनुसार मीठ, काळी मिरी पूड. त्यानंतर मी इथे अगदी थोडंसं लाल मिरची पावडर, धने जिरे पूड आणि खूप सारी कोथिंबीर. त्यानंतर इथे मी ॲड करते आहे बेकिंग पावडर. बेकिंग पावडर नसेल तर बेकिंग सोडा घेतला तरी चालेल. तर त्यानंतर इथे मी माझं इकडे फूड प्रोसेसरचं भांडं आहे ग्राइंडिंगचं, त्याच्यात मी हे जे मिश्रण आहे ते ॲड करते आहे. पण तुमच्याकडे मिक्सर असतं प्रत्येकाकडे, तर मिक्सरमध्ये आपण जाड मोठं हे वाटून घ्यायचं आहे तरी काही हरकत नाही, ते व्यवस्थित वाटलं जाईल. तर याच्यात आता पाणी न टाकता आपण हे छान ग्राइंड करून घेणार आहोत. तर पाहू शकतात की व्यवस्थितपणे पाणी ॲड न करता मी अगदी छान जाडसर हे पीठ जे आपलं बॅटर आहे ते ग्राइंड करून घेणार आहे आणि तुम्ही देखील तसंच करायचं आहे. तर आता पुन्हा एकदा बाउलमध्ये आपण हे ग्राइंड केलेलं साहित्य आहे ते काढून घेऊयात आणि पाहू शकतात की खूप बारीक पेस्ट आहे ती केलेली नाही. तर आता याला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे बेसन पिठाचा वापर करतो आहे. तर तुम्ही मैदा किंवा कॉर्नस्टार्च याचा देखील वापर करू शकतात, पण मैदा आणि कॉर्नस्टार्चपेक्षा बेसन आहे हे एक सेफ आणि हेल्दी ऑप्शन आहे, त्यामुळे मी बेसन पीठ वापरते. पण तुम्ही काही पण ॲड केलं तर चव आहे ती अजिबातच त्याच्यात काही कॉम्प्रोमाइज होणार नाही किंवा चेंज होणार नाही, कारण याची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती छान ह्या चण्यांमुळे येते, त्यामुळे तुम्ही काहीही ॲड करू शकता. तर त्यानंतर हे जे झाकून आपण बॅटर आहे ते डीप फ्रीझरमध्ये जवळपास 1 तासासाठी ठेवून देणार आहोत. आता जवळपास 1 तास झाला आहे. आता पहा मी मिश्रण आहे ते फ्रीजमधनं काढून घेतलेलं. तर ह्या प्रोसेसमुळे आपलं हे जे बॅटर आहे ते छान मुरेल, त्यासोबतच हे छान थंड झाल्यामुळे त्याची जी बाइंडिंग आहे ती खूप छान होईल आणि एक्सेस पीठ वापरावं नाही लागणार. तर अगदी छान लिंबाच्या आकाराचे ह्याचे जे बॉल्स आहेत ते तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला वाटेल तर तुम्ही साईज आहे ती मोठी देखील घेऊ शकतात. तर असे छान गोल गोल असे जे बॉल्स आहेत ते तयार करून घ्यायचेत आणि हे जे बॉल आहेत ते अजिबातच तेलात चिटकत नाही. तर अशा प्रकारे मी हे जे सर्व बॉल्स आहेत ते तयार करून घेतलेले आहेत.
तर पाहू शकतात, पहिली बॅच आहे ती आपण छान तयार करून घेतलेली आहे आणि आता इथे मी तेल आहे ते गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर तेलाचं टेम्परेचर आहे ते आपण थोडंसं मीडियम करूनच घेणार आहोत. खूप जास्त कडक तेलाची इथे गरज नाही, नाहीतर मग आपले जे बॉल्स आहेत ते फक्त वरतून तळले जातील आणि आतून ते तसेच कच्चे राहतील. तर एक एक बॉल आहे ते आपण याच्यात ॲड करून घेऊयात आणि मीडियम फ्लेमवर जवळपास 3 ते 4 मिनटं आपण हे तळून घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित आतपर्यंत मस्त शिजतील. तर सुरुवातीला आपण ह्या बॉल्सला अजिबात हात नाही लावायचा आहे, फक्त जे तेल आहे ते शिंपडून घ्यायचं आहे आणि एकदा ते व्यवस्थितपणे तेलात सेटल झाले की मगच आपण याला टच करायचं आहे. आणि जी गॅसची फ्लेम आहे ती देखील मीडियम ठेवायची आहे. तर आता हे जे बॉल्स आहेत ते छान व्यवस्थितपणे जे तेलात आहे ते सेटल झालेत आणि आता आपण याला इझिली मूव्ह करू शकतो. त्याचा जो आकार आहे तो आता बिघडण्याची शक्यता नाही. तर जवळपास 3 ते 4 मिनटं आपण हे छान तळून घेणार आहोत आणि तसंच खालीवर करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून ते एकसारखे तळले जातील आणि जो कलर आहे तो देखील एकसमान येईल. तर पाहू शकतात की वरचं जे आवरण आहे ते छान आता क्रंची व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आपले हे जे बॉल्स आहेत ते अगदीच रेडी आहेत. पाहू शकतात की त्याचा जो कलर आहे तो टोटली चेंज झाला आहे आणि आतून देखील ते परफेक्टली शिजलेत, कारण आपण मीडियम फ्लेमवर हे 3 ते 4 मिनटं तळून घेतलेत. तर असे जे आपले फलाफल आहेत ते एकदम रेडी आहेत. लहान मुलांना नक्कीच आवडतील. लहान मुलं डाळी खायला कंटाळा करतात, त्यामुळे ही जी रेसिपी आहे ती नक्कीच ट्राय करून पहा.